मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी. भारतीय जनता पक्षाने संपूर्ण ताकद लावू नये उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे असलेला जनसमुदाय आणि कडवट शिवसैनिकांचा जो आशीर्वाद आहे तो कायम असल्याचं पुन्हा एकदा उघड झालेलं आहे. mumbai महाराष्ट्राचं अविभाज्य घटक आणि याच मुंबईमधून शिवसेनेची खऱ्या अर्थाने ताकद महाराष्ट्रभर कळू लागली आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यासाठीच मुंबईमधले जी शिवसैनिक आहेत ते त्यांच्या पाठीमागे उभे राहत असल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे केंद्रात आणि राज्यामध्ये सत्ता बदल असताना सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यासाठी महत्त्वाचे ताजे सर्वे येत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे गद्दार जरी गेले असले तरी निष्ठावंत अमोल कीर्तीकर आहेत. गजानन कीर्तीकर यांचे सुपुत्र खंबीरपणे उद्धव ठाकरे यांची साथ देत आहेत आणि याचमुळे त्यांच्या मागे ईडीचा सध्या ससेमिरा लावलेला आहे. असं नाही तर असा त्रास देणं सध्या सुरू आहे. तर दुसरे अरविंद सावंत, mumbai आणि नेहमीच संसदेमध्ये आवाज उचलणारे अरविंद सावंत हे उद्धव ठाकरे यांच्यासाठी एकनिष्ठ आहेत. ज्या वेळेस कोर्टाची केस चालू होती, सावलीसारखे मागे उभा राहणारे अनिल देसाई मुंबईमधून लोकसभा निवडणूक लढवत आहेत राहुल शेवाळे यांच्या विरोधात. तर दुसरीकडे किरीट सोमय्या यांचं तिकीट कापल्यानंतर या ठिकाणी संजय दीना पाटील हे उद्धव ठाकरे यांच्यासाठी आता खंबीरपणे उभे आहेत आणि सर्वेमध्ये सर्वांचा विजय हा दिसून येतोय.